शिदा काढून ठेवलेली आहे. आता ते येतील ना न्हावी, त्यांना ही शिदा द्यायची आहे.
काय ग, आता चांगला होता, लगेच बोंबलायला लागला.
Vidyut जरा पण नव्हता रडला.
हे बघ, हे बघ, हे बघ काय. हे घे, हे घे, हे घे. ए
तुझं काम आहे का?
हो ग.
झाला.
झाला झाला. ए Vidyut, Vidyut Chiku,
बाबू, काय ग, याला खुरकुरा खुरकुरा.
ए Vidyut, तर त्याचा खेळणं घे, तो दाखव त्याला. ए Chiku, Chiku, त्याच्या तिकडे आहेत बघ वहिनी, त्याच्यावरती टिपॉयवरती आहेत. हा दा काहीतरी घे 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 घे, दाखव इकडे बसून दाखव. मामींच्या त्या साईडला जा, दाखव तिकडे बसून. सो गाईज, आमच्या चिकूचं Jayval केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. माझा दादा आलेला, त्याच्या मांडीवर बसवले. बघा किती सारे घामोळे आलेले बघा, त्याच्यामुळे तो चिडचिड करत होता, रात्रभर झोपत नव्हता. आता त्याला किती बरं वाटत असेल, झोपलाय बघा. नाही तर एवढंसं पण एवढं तर मी बोलूच शकत नव्हती. आता एवढ्या जवळ बसून त्याच्या बोलते तरी सुद्धा तो हालत पण नाही, झोप लागले त्याला बिचारा. किती घामोळे आहेत बघा गाईज. Chiku आमच्या Vidyut दादूच्या फ्रेंडला चॉकी चॉकी देणार ना. गाईज, चॉकलेट आणलेले बाबूच्या डोक्यावरती टाकायला सांगितलेले, तर मी विसरली, पण आता मी विद्युतच्या मित्रांना देते आता ते चॉकलेट्स. राहतात ना, त्यांना देऊन ये जा.
दे.
हा का? कर कर.